अ, नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांनीच दशावतारी खेळ म्हणजे आखाडी याबद्दल ऐकलेले असेल, जी की आपली शेकडो वर्षापूर्वीची परंपरा, जी आजही काही गावांमध्ये जिवंत आहे आणि गाव वस्तीतील लोक या लोककलेचा आनंद घेत आहे. तर मी Shubham Barse, राहणार विरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आमच्या गावातही आखाडीचं नियोजन करण्यात आले आहे आणि आपण आता गावच्या मारुतीराया मंदिरामध्ये आहोत. अ, इथेच गावातील जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यामार्फत सोंग बांधणीचे कामं आणि सजावटीचे कामं चालू आहे. तर आज आखाडीचा पहिला दिवस, पहिल्या दिवसाला निघणारे म, आरतीचे सोंग, गणपती आणि सरस्वती याची सजावट आपण बघतोय चालू आहे. अ, आता आपण आलो आहे अ, जिथे आखाडीचं नियोजन करण्यात आलं आहे ते म्हणजे आमच्या गावाचा केंद्रबिंदू अ, होळी म्हणून ज्याला संबोधलं जातं तिथे आपण बघतोय की इथे अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आलं आहे. एका बाजूला स्टेज बनवला आहे आणि आपण आता बघतोय की ते जे वरती दिसतंय ती वेस आहे गावची, म्हणजे तिथं असं पारंपरिक पद्धतीने जे जुन्या काळापासून एक लाकूड ठेवलं आहे ते आपल्या शिमग्याच्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस आपलं धुराडा असतो त्या दिवशी अ, तिथे रोवलं जातं आणि आज.